नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कांद्याचे भाव 3000 रुपयांपर्यंत गेल्यानंतर कांद्यात मोठी तेजी येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण कांद्याच्या भावात मागच्या काही दिवसांमध्ये पुन्हा काहीशी नरमाई दिसून आली. त्यातच सरकार यानं त्या कारणानं कांद्याचे भाव कमी करण्याचं एकही संधी सोडत नाहीये. आता सरकार म्हणतंय की देशात कांद्याचा स्टॉक हा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळं पुढच्या काळात देखील कांद्याचा पुरवठा व्यवस्थित राहील आणि दर देखील नियंत्रणात राहतील. तसंच सरकारनं असाही दावा केला की खरीपामध्ये कांद्याची लागवड ही तब्बल 28% वाढू शकते किंवा वाढवण्याचं उद्दिष्ट आहे आणि या सगळ्या कारणांमुळे देशात कांद्या बाजाराची स्थिती ही नियंत्रणात राहू शकते. मग सरकारनं हा जो दावा केला, या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे, पुढच्या काळात कांदा बाजारामधलं समीकरण कसं असू शकतं याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण बघूयात की सरकारनं नेमका दावा काय केला आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं एक निवेदन जारी केलं आणि या निवेदनामध्ये असं म्हटलंय की देशातील यंदाच्या रब्बी हंगामातील कांदा उत्पादन हे 18% कमी झालंय. सरकारनं आकडा दिला की यंदाच्या रब्बी हंगामात देशातलं कांदा उत्पादन 191 लाख टनांपर्यंतच झालंय. परंतु सरकारनं हेही सांगितलं की देशात सध्या कांद्याचा स्टॉक पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे आणि बाजारामधली आवक देखील सुरळीत चालू आहे. सरकारनं पुढं असं म्हटलंय की देशाला महिन्याला जवळपास 17 लाख टन कांदा लागतो. तसंच देशातून महिन्याला 1 लाख टनांपेक्षा जास्त कांदा निर्यात होत नाही. म्हणजेच देशातील कांद्याचा वापर आणि निर्यात हे दोन्ही आकडे जर आपण पकडले तर देशाला महिन्याला 18 लाख टन कांदा लागतोय. आणि देशातील कांद्याचं उत्पादन आणि आपण जर स्टॉक पाहिला तर पुढच्या काळामध्ये देखील कांद्याचा पुरवठा सुरळीत राहील असा दावा सरकारनं केला आहे. थोडक्यात काय, तर सरकारचा दावा असा आहे की सध्या देशामध्ये जो कांद्याचा स्टॉक आहे या स्टॉकमधून खरीपाचा कांदा येईपर्यंत कांद्याचा पुरवठा सुरळीत होऊ शकतो. पण आपण जर कांदा बाजारातील किंवा कांद्याच्या स्टॉकची परिस्थिती पाहिली तर आपल्या लक्षात येईल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा कांदा विकलेला दिसून येतोय. चालू हंगामामध्ये सुरुवातीचे काही दिवस सोडले तर बाजारामध्ये कांद्याचा भाव हा सरासरीपेक्षा जास्त दिसत होता. आता भाव जास्त दिसत असल्यामुळं आणि सरकारची निर्यात बंदी असल्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या काळामध्ये कांदा विकला. म्हणजे आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी कांदा विक्रीचं प्रमाण हे सरासरीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या चाळीमधील कांद्याचं प्रमाण कमी आहे. शेतकरी असं सांगतात की सरासरीपेक्षा सध्या शेतकऱ्यांच्या चाळीमध्ये कांदा 20 ते 30% कमी आहे. आता शेतकऱ्यांनी कांदा विकल्यानंतर हा कांदा गेला व्यापाऱ्यांकडे. आता व्यापारी आणि स्टॉकिस्टांच्याकडे कांदा गेल्यानंतर आणि पुढच्या काळामध्ये जर कांदा पुरवठ्याचं गणित हे टाईट दिसत असल्यामुळं निश्चितच चांगल्या भावाच्या अपेक्षेमुळं कांदा मागे ठेवला जाऊ शकतो, म्हणजे स्टॉक मागे ठेवला जाऊ शकतो. या परिस्थितीमध्ये सरकार केवळ मागणी आणि पुरवठ्याच्या गणितावर जोर देणार नाही, तर सरकार कांद्याचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी किंवा कांद्याचा पुरवठा वाढवण्यासाठी वेगळी धोरणं देखील आखू शकतं असा अंदाज आतापासूनच लावला जातोय. आता कांदा बाजाराबाबत बोलताना मंत्रालयानं असंही म्हटलंय की चालू हंगामामध्ये रब्बीतील कांदा काढणी झाल्यानंतर बहुतांशी दिवस किंवा बहुतेक वेळा देशातील वातावरण हे कोरडं होतं, त्यामुळं साहजिकच कांद्याचं नुकसान हे कमी प्रमाणात झालं. म्हणजेच चाळीतील कांदा नुकसानीचं प्रमाण हे यंदा कमी आहे असं मंत्रालयाचं म्हणणं आहे. आणि त्यातल्या त्यात यंदा बाजारामध्ये भाव चांगला दिसत असल्यामुळं सध्या शेतकरी देखील कांद्याची विक्री करतायत, त्यामुळं बाजारातली आवकेची परिस्थिती देखील चांगली आहे आणि कांदा पुरेशा प्रमाणात बाजारात येत असल्यामुळं दर देखील स्थिर दिसून येतात असा दावा देखील मंत्रालयानं केला आहे. मंत्रालयानं पुढं असंही म्हटलंय की यंदा देशात मान्सून वेळेवर आला आणि महत्त्वाच्या कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये पाऊस देखील चांगला होतोय, त्यामुळं कांदा लागवडीची परिस्थिती यंदा काहीशी चांगली दिसू शकते. मंत्रालयानं असं म्हटलंय की यंदा पोषक वातावरण, चांगला पाऊस हे सगळे घटक असल्यामुळं देशातील कांदा लागवड तब्बल 28% वाढू शकते किंवा ही लागवड वाढवण्याचं उद्दिष्ट मंत्रालयानं आणि सरकारनं ठेवलेलं आहे. मंत्रालयानं असं म्हटलंय की यंदा खरीपातील कांदा लागवड 28% वाढवून 3,61,000 हेक्टरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यातल्या त्यात चांगला पाऊस पडल्यामुळं कर्नाटकमध्ये कांदा लागवड देखील जोमानं सुरू झाली आहे. कर्नाटकमध्ये आतापर्यंत 30% लागवड पूर्ण झाल्याचं सांगितलं गेलंय आणि कर्नाटकमध्ये यंदा 1.5 लाख हेक्टरवरती कांदा लागवडीचं उद्दिष्ट असल्याचं देखील मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रासोबतच इतर कांदा उत्पादक राज्यांमध्ये देखील परिस्थिती चांगली आहे, पोषक वातावरण आहे, त्यामुळे कांदा लागवड वेगानं सुरू आहे असा दावा देखील या मंत्रालयानं केला आहे. आता केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं दावा केला आहे की यंदा वेळेत पाऊस आला, पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे कांदा लागवडी चांगला वाढतील आणि उत्पादन देखील वाढेल. परंतु केवळ लागवडी वाढल्या म्हणून उत्पादन वाढेलच हे समीकरण काहीसं न पटणार आहे. कारण कांदा लागवडी वाढल्या तरी कांदा वाढीच्या काळामध्ये नेमकं पाऊसमान कसं राहतं, वातावरण कसं आहे, हवामान कसं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा काढणीच्या काळामध्ये पावसाचा दणका बसतो का, पावसामुळे नुकसान होतं का, हा घटक देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला खरीपातील कांदा लागवडीच्या काळामध्ये पावसानं होणारं नुकसान हे जास्त दिसून येत आहे. त्यामुळं या सगळी परिस्थिती लक्षात घेऊन की नेमकं कांदा उत्पादन किती राहील हे आपल्याला नेमकं कांदा उत्पादन हाती आल्यानंतर स्पष्टपणे सांगता येईल. परंतु सध्याचं पाऊसमान आणि भविष्यातील ढोबळमानानं पावसाचे अंदाज जर आपण लक्षात घेतले तर बाजारातलं किंवा उत्पादनाचं समीकरण काहीसं वेगळं दिसू शकतं अशी शक्यता आहे. आता सरकारनं म्हटल्याप्रमाणे की यंदाच्या रब्बी हंगामात काही दिवस सोडले तर बाजारामधले कांद्याचे भाव हे सरासरीपेक्षा चांगले होते, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कांदा विकला किंवा कांदा विक्रीचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं जास्तीत जास्त कांदा शेतकऱ्यांच्या हातून आता स्टॉकिस्ट आणि व्यापारी यांच्याकडे गेला, म्हणजे स्टॉक या घटकांकडे. आता शेतकऱ्यांकडे कांदा कमी प्रमाणात उपलब्ध असल्यामुळं साहजिकच पुढच्या काळामध्ये देखील बाजारामध्ये पॅनिक सेलिंग किंवा आवकेचा दबाव वाढण्याची शक्यता देखील कमी आहे.
तरीही शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कांदा विकावा, पॅनिक सेलिंग करावं यासाठी काही खेळी देखील खेळल्या जाऊ शकतात. ह्या खेळी जर शेतकऱ्यांनी ओळखल्या आणि टप्प्याटप्प्याने जर मालाची विक्री केली तर निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कांदा बाजारातल्या घडामोडी तसंच सरकारचं धोरण आणि व्यापाऱ्यांच्या किंवा स्टॉकिस्ट किंवा इतर घटकांच्या खेळी जर लक्षात घेतल्या आणि कांदा विक्रीचं नियोजन केलं तर निश्चितच या चढ उतारामध्ये किंवा या तेजीमंदीच्या खेळामध्ये आपल्याला देखील फायदा होऊ शकतो. आता एकूणच सरकारचं जे म्हणणं आहे किंवा सरकारनं जो काही दावा केला त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमध्ये शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.